नमस्कार मैत्रिणींनो, तर थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल तर हा व्हिडिओ कशासाठी आहे. तर वजन कमी करण्यासाठी एक पावडर बनवली आहे आणि मी ही पावडर एक वर्षभर घेत होते आणि माझ्या मते तुम्ही बघू शकता खूप छान असा बदल झालेला आहे. आणि ती पावडर माझी संपली, म्हणजे मी 3-3 महिन्याची बनवून ठेवत होते आणि ती पावडर आत्ता जस्ट संपली आहे. तर म्हटलं बऱ्याच ताईंना त्याचा उपयोग होईल म्हणून मी आत्ता व्हिडिओ करण्याचा निर्णय घेतला आहे आणि मी बनवून दाखवणार आहे ती पावडर. मला खूप अनुभव आला आहे. माझं पण वजन मध्यंतरी वाढलं होतं, म्हणजे मागच्या वर्षी वाढलं होतं, असं पोट वगैरे दिसत होतं आणि आपल्याला असं छान नाही वाटत, आपल्याला असं स्टिम आवडतं, म्हणजे स्लिम राहायला आवडतं. त्याच्यामुळे वजन कमी करायचं असेल तर मी जी पावडर बनवणार आहे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप फायदा होतो. सगळ्यात अगोदर कढई गरम करायला ठेवली. तुम्ही कोणतंही भांडं घ्या, तर त्याच्यात आपण 1 चमचा जिरी, 1 चमचा धणे आणि 1 चमचा थोडंसं कमी ओवा, कारण ओवा थोडा तिखट असतो. जर तुम्हाला चालत असेल तर पूर्ण 1 चमचा भरून घ्या, नाहीतर थोडासा कमी घ्या आणि 1 चमचा बडीशेप. आता इथे मी थोड्या प्रमाणात पावडर बनवून दाखवत आहे आणि मी जी बनवते ती माझी 3 महिन्यांची असते, जास्त बनवते मी, त्यामुळे मग एवढी मला मिक्सरवरती बारीक करायला वेळ लागेल, त्यामुळे इथे मी रेसिपीसाठी आपली थोडीशी बनवून दाखवते. आता ही जरी बनवली तरीही मला 8 दिवस जाईल. एक एक चमचा जरी घेतली आपण, म्हणजे ह्या ज्या जिन्नस आहेत एक एक चमचा घेतल्या तरी आपल्याला 8 दिवस ही पावडर जाते. आणि फक्त आपल्याला किती वापरायची आहे हे मी नंतर पुढे दाखवते, कशी घ्यायची आहे, कधी घ्यायची आहे हे मी सगळं सांगतेच. तर वेट लॉससाठी ही अत्यंत उपयोगी आहे ही ड्रिंक, नक्की करून बघा. मला खरंच अनुभव आला आहे म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तर याच्यामध्ये आपण जिरे, धणे, ओवा आणि बडीशेप ह्या 4च वस्तू घातल्यात. तर फायदे काय आहेत, तर फायदे म्हणजे जिऱ्यामुळे पचन सुधारते, फुगीरपणा कमी होतो, शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकते, वजन कमी होण्यासाठी कारण हे मेटाबॉलिझम वाढवते आणि फॅट बर्निंग प्रक्रियेला गती देते. आणि धणे, तर धन्याचे काय फायदे आहेत, शरीरातील पाणी धरून ठेवते, मूत्रवर्धक आहे, वजन कमी होण्यासाठी कारण शरीरातील टॉक्सिन काढून टाकते आणि पचन सुधारते.
तर आता हे मिक्सरमध्ये मी सगळं घालून घेते आणि हे आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं बारीक करून घ्यायचं आहे ह्याची पावडर. आणि ही पावडर कशी घ्यायची हे पण मी सांगते आणि बाकीची पण मी ओव्याची आणि बडीशेपची पण माहिती सांगते, तर रेसिपी बघत राहा. आणि आता इथे छान असं बारीक जेवढं मला करता येईल तेवढं मी केलं आहे, ह्याच्यापेक्षा बारीक नाही होऊ शकत. पण जर आपण हे चाळणीने चाळलं तर होईल, पण चाळणीने चाळलं तर बाकीचं मध्ये वायाला जाणार, त्यापेक्षा असं जरी घेतलं तरी काही हरकत नसते. आणि इथे मी आता छान अशा डब्यामध्ये भरून ठेवलं आहे आणि हे आपलं 8 दिवसाचं तयार झालं आहे. तर इथे मी 1 ग्लास पाणी घेतले, एवढा भरून ग्लास पाणी घेतले. तर मी नंतर दाखवताना नंतर काचेच्या ग्लासमध्ये दाखवणार आहे, तर तो आपल्याला अर्धा दिसेल, कारण काचेचा ग्लास हा माझा मोठा आहे आणि आता तुम्ही पाहिले जो ग्लास घेतला आहे स्टीलचा तो पूर्ण आहे, त्यामुळे पूर्ण पाणी ग्लास भरून घ्यायचं आहे आणि छान असं गरम करून द्यायचं आहे. फार उकळी आणण्याची पण गरज नाही. गरम झालं की ते आपल्याला ग्लासमध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि ही जी पावडर बनवली आहे ती किती घालायची ती पण सांगते. तर इथे आपल्याला फक्त अर्धा चमचा किंवा पाऊण चमचा जरी तुम्ही घातला तरी पण चालून जाणार आहे, जास्त पण घालायची काहीसुद्धा गरज नाही. आता तुम्ही बघू शकता मी एवढी पावडर घातली आहे आणि दिवसातून हे फक्त एकदाच सकाळी घ्यायचं आहे रिकाम्या पोटी. जेव्हा आपले आंघोळ होते त्यानंतर चहाऐवजी ही आपल्याला पावडर घ्यायची आहे गरम पाण्यामध्ये. ह्याच्यानंतर आपल्याला अर्धा एक तास तरी नाश्ता करायचा नाही आणि चहा पूर्ण बंद करा, विनंती आहे. आणि चहानेसुद्धा वजन वाढतं. दुसरी गोष्ट, तेलकट कमी खा आणि अजून एक, मैद्याचे पदार्थ खाऊ नका, मसालेदार पदार्थ खाऊ नका आणि जास्त प्रमाणात नॉनव्हेज पण खाऊ नका. आहार पण तसा ठेवला पाहिजे. आणि हे ड्रिंक जर घेतलं तर 100% फरक पडतो. खूप लोकांना फरक पडलेला आहे, मला स्वतः पडलेला आहे, त्यामुळे मी सांगते की माझं वर्षभरात खरंच वजन कमी झाले आणि खूप हलकं हलकं वाटतं, मोकळं मोकळं वाटतं. तर ओव्यामुळे काय होतात फायदे, तर पोटातील गॅस, अपचन आणि भूक नियंत्रणात राहते. वजन कमी होण्यासाठी, कारण फॅट प्रक्रियेला मदत करते आणि पोट हलकं ठेवते. तर बडीशेपचे काय फायदे, तर पचन सुधारते, शरीरातील विषारी द्रव्य काढते म्हणजेच बाहेर काढते आणि गोड चवीमुळे खाण्याची इच्छा कमी होते.
कारण बडीशेपमुळे ह्या ड्रिंकला थोडा गोडपणा येतो आणि आपली गोड खाण्याची जी सवय आहे ती कमी होते. एवढा मोठा फायदा आहे ह्या बडीशेपचा. तर वजन कमी होण्यासाठी हे नैसर्गिक ड्रिंक आहे. आणि ही पावडर कशी वापरायची तरी सांगितली आहे मी. तुम्ही अर्धा किंवा पाऊण चमचा वापरा, जास्त काही वापरायची गरज नाही. आणि त्याचबरोबर आपला आहारसुद्धा ठेवा आणि 2 टाईम घेऊ नका, एकच टाईम घ्या सकाळी फक्त. आणि परत एकदा सांगते की मैद्याचे बाहेरचं जास्त जे मैद्याचे पदार्थ असतात, बेकरी आयटम असतात ते खाऊ नका. त्यानेसुद्धा आपलं भरभर वजन वाढतं, आपल्याला कळतसुद्धा नाही. त्याऐवजी फ्रूट खा फ्रेश. आणि हे ड्रिंक कसं वाटलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नवीन असाल तर व्हिडिओला लाईक शेअर जास्तीत जास्त करा. आणि आपल्या सगळ्यांनाच वाटत असतं की आपलं शरीर हे व्यवस्थित दिसावं, कुठेही पोट वगैरे सुटलेलं नसावं, तर हे आवर्जून प्या. आता बऱ्याच ठिकाणी कसं झालं आहे की गरम पाणी सकाळी सकाळी पितात, फक्त गरम पाणी किंवा कोमट पाणी. तर त्याऐवजी हे तुम्ही पावडर जर ही ह्या पद्धतीत जर करून ठेवली आणि अशा पद्धतीत जर घेतली तर याचा फायदा तुम्हाला 100% नाही 101% फरक पडणार आहे. एकदा करून बघा, खूप छान असा रिझल्ट येतो. 8 दिवसातच तुम्हाला असं हलकं हलकं वाटेल स्वतःला आणि चवीला पण छानच लागते. एकदा सवय लागली की नवीन नवीन थोडं होतं, वेगळे टेस्ट येते, त्यामुळे सवय नसते आपल्याला. पण एकदा सवय लागली की आपण चहासुद्धा विसरून जातो, इतकं छान आहे हे ड्रिंक. तर आवडले असेल रेसिपी किंवा व्हिडिओ तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.